नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता नवीन आधार कार्ड आलेले आहे. नवीन आधार कार्ड मध्ये पाच बदल म्हणजे चेंजेस करण्यात आलेले आहे. हे कार्ड तुम्ही दोन मिनिटांमध्ये डाउनलोड सुद्धा करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण कोणते पाच बदल झालेले आहे ते पाहणार आहे. तसेच आधार कार्ड दोन मिनिटांमध्ये कसे डाउनलोड करायचे हे सुद्धा पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये तुम्ही गुगलवरती यायचे आहे. गुगलवरती आल्यानंतर येथे my Aadhaar dot U I D I dot G O V dot in या वेबसाईट वरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ओपन करू शकता. येथे आल्यानंतर पहिली जी वेबसाईट आहे my Aadhaar U I D I या वेबसाईट वरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल, welcome to my आधार, आणि खाली लॉग इनचा ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर येथे सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर येथे तुम्हाला कॅप्चा विचारेल तो टाकायचा आहे, म्हणजे जे शेजारी लेटर दिलेले आहे ते जसेच्या तसे टाकायचे आहे आणि लॉग इन विथ ओटीपी या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओटीपी येईल, तो ओटीपी येथे टाकायचा आणि त्यानंतर लॉग इन ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही लॉग इन कराल तसे तुमच्या समोर भरपूर ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये आधार कार्डचा भरपूर सर्व्हिसेस आहे. आता दोन नंबरचा जो ऑप्शन आहे डाउनलोड आधार, या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे नाव, बर्थ डेट, तुमचा जो काही ऍड्रेस असेल तो सर्व इथे दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली जो डाउनलोड ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर आधार कार्डची पीडीएफ डाउनलोड झालेली असेल. ही पीडीएफ ओपन करण्यासाठी एक पासवर्ड असतो. तो पासवर्ड काय असतो तर तुमचे जे काही नाव असेल त्याचे पहिले चार लेटर कॅपिटल मध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर तुमचे जन्मवर्ष टाकायचे आहे. पासवर्ड टाकल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या समोर पीडीएफ ओपन होईल. आता यामध्ये काय काय चेंजेस आहे हे पाहूया. पहिला जो काही चेंजेस आहे तो म्हणजे व्हीटीसी नंबर, म्हणजेच विलेज टाउन सिटी. यापुढे तुमच्या गावाचे नाव असेल किंवा सिटीचे नाव असेल. त्यानंतर खाली जो पीओ म्हणून जो एक ऑप्शन आहे, पीओ म्हणजे पोस्ट ऑफिस, त्यापुढे तुमचे जे काही पोस्ट ऑफिस असेल ते दाखवले जाईल. हा झाला पहिला चेंजेस. दुसरा चेंजेस जो आहे तो खाली तुमचे जे आधार कार्डचे फ्रंट पेज असेल त्यावर आधार कधी इश्यू झालेला आहे, म्हणजे तुम्ही आधार कार्ड कधी काढलेला आहे त्याची तारीख दाखवेल. त्यानंतर जो काही तिसरा बदल आहे तो तुमच्या आधार कार्डवर तुमचे नाव व जन्मतारीख झाल्यानंतर खाली एक बॉक्स येईल, त्यामध्ये सांगितले जाईल आधार हा ओळखीचा पुरावा आहे, नागरिकत्व किंवा जन्मतारखेचा पुरावा नाही. अशा पद्धतीने तुम्हाला एक बॉक्स दिसेल जो की आधार कार्ड डाउनलोड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर चौथा जो काही चेंजेस आहे तो आधार कार्डची जी काही बॅक साइड आहे ते तर तुम्हाला आधार कार्ड कधी डाउनलोड केले त्याची तुम्हाला तारीख येथे दाखवली जाईल. आणि पाचवा जो काही अपडेट आहे ते म्हणजे तुमचे जे काही आधार नंबर आहे त्याच्या खाली व्ही I D number एक जनरेट झालेला दाखवेल, म्हणजे तुमचा जो काही व्ही I D number आहे तो फक्त आता बॅक साइडला दाखवला जाईल. आधार नंबरच्या खाली एकच व्ही I D number तुम्हाला दिसेल, बाकी कुठेही व्ही I D number दिसणार नाही. तर अशा पद्धतीने आधार कार्ड मध्ये पाच बदल झालेले आहे, ते तुम्ही तुमचं aadhar card download करून चेक करू शकता. आता भरपूर जण म्हणतील की हे आधार कार्ड आम्हाला घरी मागवायचे आहे, तर ते कसे मागवायचे? तर येथेच तुम्हाला तिसरा ऑप्शन दिसेल, ऑर्डर आधार पीव्हीसी कार्ड, या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला तुमची सर्व माहिती दिसेल, ही व्हेरीफाय करून नेक्स्ट या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. येथे पन्नास रुपयाचे पेमेंट करून तुम्ही तुमचे आधार कार्ड मागवू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्वाची अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.